सगळ्या इथं सांगलेल्या कासप्या पट्ट्यामध्ये शेतकरी माझ्या माता बंदी बंधू आणि भगिनी मी माफी मागतो खाली बसा हे खाली बसा बाकीचे खाली बसा खाली बसा सगळ्यांनी खाली बसा त्याचं म्हणणं ऐकून घेऊ त्याला थांबवा झाल्यानंतर त्याचं म्हणणं ऐकून घेऊ सगळ्या इथं जमलेल्या कासप्या पट्ट्यामध्ये शेतकरी माझ्या माता बंदी बंधू आणि भगिनींनो मी माफी मागतो खाली बसा हे करू खाली बसा बाकीचे खाली बसा खाली बसा सगळ्यांनी खाली बसा मागा म्हणणं ऐकून घेऊ त्याला थांबवा झाल्यानंतर त्याचं म्हणणं ऐकून घेऊ